आवा जनक राजानं स्वयंवर मांडिलाय बहु आनंदान, मांडीला बहु आनंदान. आन देशोदेशीच्या ऋषी राजांना दिले निमंत्रण.
राया दाजी जी ग जी जी आहे हा चल गिर रे आहा चले री हरी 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 आय.
आव देशोदेशीच्या ऋषी राजांना दिले निमंत्रण.
राया दाजी जी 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 दाजी दाजी जिर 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 दाजी चल री गरी हरी हरी.
आणि त्याचा निमंत्रणासाठी चालू रे आले सारे जण, आहो आले सर्व जण. तयामध्ये व मुख्य होता लंकेचा रावण.
राया री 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 ग री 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 आहे हा चल गिर रे आहा चले री हरी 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 आय.
ए तयामध्ये व चालून आला लंकेचा रावण.
राया दाजी जी जी गे जिर जी आहे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जिर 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 दाजी चल री गरी हरी हरी.
ज्यांना आमंत्रण होत ते सुद्धा त्या जनक राजानं जो स्वयंवर मांडला होता, कुणाचा? सीतामाईच्या लग्नाचा सोहळा, थोडक्यात तो स्वयंवर, त्या पणासाठी, त्या स्वयंवरासाठी देशोदेशीचे राजे काही ऋषीमुनी चालून आले. ज्यांना आमंत्रित केलं ते सुद्धा आले आणि आमंत्रण नसताना सुद्धा काही जण आले. त्यामध्ये असणारा लंकेचा राजा रावण, रावण सुद्धा चालून आलं. आणि त्या ठिकाणी ज्या धनुष्याला, जे शिवधनुष्य ठेवलं होतं, हे शिवधनुष्य जो उचलील, या धनुष्याला जो बाण लावील त्याला सीतामाई अर्पण करायची. रामायण बरं का, काही शंका असेल तर मला उद्या विचारा. ज्या शिवधनुष्याला जो वीर बाण लावील त्याला सीतामाई अर्पण, त्याच्या गळ्यात वरमाला घालणार. आणि म्हणून ते धनुष्य उचलण्यासाठी कोण आलं पहा.
धनुष्य उचलण्यासाठी रावण आला गर्वान, रावण आला गर्वान. आव धनुष्य उचलण्यासाठी रावण आला गर्वान, आव आला गर्वान. आणि छातीवरती व धनुष्य घेऊन पडला उलथून.
राया दाजी जी जी गे जी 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 आहे हा चल गिरे रे आहा चले री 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 आए.
ए छातीवरती व धनुष्य घेऊन पडला उलथून.
राया दाजी जी जी गे जी रे जी आहे हा चल जी रे रे आहा चल री गरी री री.
सरपंच, आपण किचकट भाग थोडासा सोडलेला आहे का तो वेळ थोडा राहिला आहे. रावण गर्वानं आलं, रावणानं धनुष्य उचललं. कशासाठी? जो धनुष्य उचलील त्याला सीतामाई वरमाला घालणार आहे, म्हणजे सीतामाई त्याचा स्वीकार करणार आहे. काही घेणं देणं नव्हतं रावणाला. 80,000 बायका होत्या, 1 लाख पोरं होती, 1.25 लाख नातू होते, अख्खी लंका सोन्याची होती. रावणा इतका श्रीमंत आजही कोणी नाही. मी नेहमी सांगतो, रावण जर आजच्या काळात असतं, रावणाच्या विरोधात कोणी फॉर्म भरला नसता, बिनविरोध नाही का? परंतु ते रावण सुद्धा 80,000 बायका असताना सुद्धा त्या ठिकाणी आले, धनुष्य उचललं, छातीपर्यंत आलं आणि रावण धरणीवरती कोसळलं, मुखामधून रक्ताची गुळणी आली. आणि मग रावणाला सुद्धा ते धनुष्य उचलता आलं नाही. ते धनुष्य उचललं कोणी, धनुष्याला बाण लावला कोणी, रावणाचा त्या ठिकाणी अपमान झाला, अवमान झाला. म्हणून त्याचा धनुष्य तेव्हा उचलले आहो प्रभू रामान, त्याहो रामचंद्रान. त्याचा धनुष्य पुढे उचलले प्रभू रामान, रामचंद्रान. रामचंद्राच्या गळ्यात माळा झाली अर्पण.
राया दाजी जी जी गे जी जी आहे हा चल गिर रे आहा चले री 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 आहे.
रामचंद्राच्या गळ्यात माला झाली अर्पण.
राया दाजी जी ग जी र जी आहे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी र र जी र र दाजी चल री ग री री री.
सीतामाईना रामचंद्र प्रभूच्या गळ्यामध्ये पुष्पमाला अर्पण केली, स्वीकार केला ड्रायव्हर साहेब. कारण भाग अनेक आहे, रामायण अनेक आहे, नाही का? गुंड शायरांना वेगळं सुचल, मला वेगळं सापडल, पण रामायणच नाही का? कारण रामायण त्या प्रकारची. सीतामाईना प्रभू रामचंद्रांचा स्वीकार केला, त्या ठिकाणी रावणाचा अवमान झाला, अपमान झाला. आणि म्हणूनच त्यावेळेस माझा मागच्या बारीमध्ये सवाल होता, नेमकी सीता जड की धनुष्य जड? लहूदादांनी त्यांच्या बारीमध्ये जे काय सांगायचं ते सांगितलं. धनुष्य जड म्हणावं तर सीतामाईने त्या धनुष्याचा लहानपणी घोडा घोडा केला होता, नाही का? आणि सीता जड म्हणावी तर रावणानं सहज उचलून नेलं सीतामाईला, असं रामायण सांगतं. मग दोन्हीतलं जड काय? कोरेवाल्यांनी त्यांच्या पद्धतीने भाग मांडला, ठीक आहे, हरकत नाही. परंतु पुढे जात असताना कवी काय म्हणतात? जनक राजाची सीता जानकी रामचंद्रा कारण दिली रामा कारण. अरे जनक राजाची सीता जानकी रामचंद्रा कारण दिली रामा कारण. काही काळानं झाला विवाह सोहळा संपन्न. राया
दादी जी ग जी जी आहे हा चल गिर रे आहा चले री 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 री
मोठ्या आनंदानं झाला विवाह सोहळा संपन्न.
राया दाजी जी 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 दाजी दाजी जी र र जी र र दाजी चल री ग री री री.
आणि मग असणारी जानकी म्हणजे सीतामाई रामचंद्र प्रभूला दिल्या गेली.
श्रुतकीर्ती आणि मांडवी भरत शत्रुघ्नाला दिल्या. अशा पद्धतीनं क्रमाक्रमानं विवाह सोहळा पार पडला गेला. परंतु जात असताना या ठिकाणी सवाल आहे, सवाल अतिशय महत्वाचा आहे, कारण सकाळपासून जे सवाल जवाब चाललेत ते अगदी मूळ मुद्द्याला धरून चाललेले नाही का? पण सवाल कसा आहे लक्षपूर्वक ऐका. म्हणून राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न बंधू चौघे जण, हेव बंधू चौघे जण, कोण्या तिथीला लावले लग्न तुम्ही द्यावे सांगून.
ए राया दाजी जी जी ग जी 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 आहे हा चल गिर रे हा चले री अरी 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 आहे.
कोण्या तिथीला लग्न लावले द्यावा सांगून.
राया दाजी गजी जी ग दाजी दाजी जिर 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 दाजी चल री गरी री री.
रामचंद्र प्रभूचं लग्न कोणत्या तिथवाराला लागलं आणि लक्ष्मण रायाचं आणि भरत शत्रुघ्नाचं ते कोणत्या तिथीला लागलं? इथं थोडासा फॉल्ट आहे बरं का सरपंच साहेब. हा मग लहू दादा वयानं ज्ञानानं श्रेष्ठ आहे, मला अपेक्षा आहे प्रश्नाचं उत्तर येण्याची. मग नेमकं यांची लग्न कोणत्या तिथीला कोणत्या वाराला? म्हणून अतिशय महत्वाचा सवाल आहे शेवटच्या टप्प्यामध्ये. म्हणून पुढं खरे असून खोटे बोलू नका पोकळ भाषण, बोलू नका पोकळ भाषण. आव खरे असून खोटे बोलू नये पोकळ भाषण, कविराया पोकळ भाषण. अरे सद्गुरु माझे पंढरीनाथ ज्ञान दिलं त्यानं.
ए राया री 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 ग री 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 आहे हा राया दाजी जी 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 दाजी दाजी जी रे रे जी रे रे दाजी चले री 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 आहे.
सद्गुरु माझे पंढरीनाथ ज्ञान दिलं त्यानं.
राया दाजी जी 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 दाजी दाजी जी रे रे जी रे रे दाजी चल री गरी
पंचरंगाची कलगी डफावर गातो हौसन, कविराया गातो हौसन. आनगाव गुळंज वाडी तिथं माझ्या मळाबाईचं ठाण.
राया री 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 ग री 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 आहे हा चल गिर रे आहा चले री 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 री.
गाव गुळंज वाडी तिथं माझ्या मळाबाईचं ठाण.
राया दाजी जी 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 दाजी दाजी जी रे रे जी रे रे दाजी चल री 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 री.
सुंदर रे रे रे.
रंगीत मैदान हे दाजी हे दाजी हे हा.
हॅलो.